नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीसची येवला बाजार समिती कांदा आवक बघू शकता. तर मग तर आज पण तेरा ते चौदा लाईन आवक बघू शकता. तर हे आळा आज फुले. <coughs> मी साहित्यज पाटील आपल्याला दररोज येवला कांदा बाजार दाखवतो. त्यासाठी आपल्या Royal Baliraja या यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक होईल तर शेतकरी मित्रांना शेअर करत चला, जेणेकरून त्यांनाही दररोज कांदा बाजार हे कळत जाते. तर चला मग बघू आज काय भाव आहे.
किती एकर प्लॉट आहे हा आणि किती महिन्याचा प्लॉट आहे?
हा दीड एकरचा प्लॉट आहे.
कुठलं औषध वापरलं याच्यासाठी?
फॉर्म्युला वन इकडे या बाजूला वा- मारलेला आहे, इकडच्या बाजूला अजून मारलेला नाहीये. फवारा मारून पाच सहा दिवस झालेले आहेत. ते रिझल्ट पाहण्याकरता इकडे मारलेलं नाही, इकडे मारलेले आहे, झाड पाक त्याचं फ्रेश आहे, फळाची साईज वाढलेली आहे. इथे फळाने इथून मग आम्ही करत होतो, आम्हाला रिझल्ट भेटत नव्हता, पण असं अं, गुणकारी औषध पहिलीच टाइम आम्हाला भेटलं.
हा बघू शकता बुरकट कलर मध्ये माल आहे, मीडियम साईज माल आहे, सगळा मिक्स माल आहे बघू शकता. गोल्ड मिक्स त्याची थोडीशी आणि बुरकट कलर आहे. काय भाव झाला पप्पू?
ते- तेराशे शहात्तर.
कुठला कांदा आहे?
उंदीरवाडी.
उंदीरवाडीचा माल आहे, तेराशे शहात्तर रुपये माल गेला बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता मीडियम साईज मध्ये माल थोडस बुरकट कलर कांदा आहे, वल्ला माल बघू शकता थोडासा. काय भाव झाला काका?
पंधराशे.
कुठला कांदा आहे?
पांजरवाडीचं.
पांजरवाडीचा माल आहे. आपण पंधराशे रुपये गेला आहे, चौदाशे ऐंशी रुपये बघू शकता आम्हाला. पावती आहे. हा बघू शकता मीडियम साईज मध्येच माल आहे. आपण वाळलेला कांदा बघू शकता, फिकट कलर थोडासा मालाला एक साईज आहे. काय भाव झाला दादा?
चौदा तीस.
कुठला कांदा दादा?
चिचुंडी.
चितुंडीचा माल आहे, चौदाशे तीस रुपये माल गेला बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता थोडंसं बुरकट कलर मध्ये माल आहे, मीडियम साईज माल आहे बघू शकता. काय भाव झाला काका?
माल चालू ना.
हा भाव गेला आता नऊशे रुपये.
कुठला कांदा आहे?
सायगाव.
सायगावचा कांदा आहे, नऊशे रुपये गेला बघू शकता आम्हाला. पावती आहे. हा बघू शकता मीडियम साईज मध्ये एकदम सुपर क्वालिटी माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे आणि एक साईज माल आहे सगळा. काय भाव झाला काका? कुठला कांदा आहे?
मुंबई.
नागड्याचा कांदा आहे, तेराशे एक्क्याऐंशी रुपये गेला आहे बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता थोडंसं बुरकट कलर मध्ये माल आहे, मीडियम साईज माल आहे बघू शकता. काय भाव झाला काका?
माल चालू ना.
हा भाव गेला आता नऊशे रुपये.
कुठला कांदा आहे?
सायगाव.
सायगावचा कांदा आहे, नऊशे रुपये गेला बघू शकता आम्हाला. पावती आहे. हा बघू शकता मीडियम साईज मध्ये एकदम सुपर क्वालिटी माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे आणि एक साईज माल आहे सगळा. काय भाव झाला काका? कुठला कांदा आहे?
मुंबई.
नागड्याचा कांदा आहे, तेराशे एक्क्याऐंशी रुपये गेला आहे बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता मीडियम साईज मध्ये गोल्टा माल आहे, कलर थोडा फिकट आहे कांद्याला, वाळलेला कांदा बघू शकता. काय भाव झाला आदवा?
नऊशे साठ.
कुठला कांदा आहे?
गोल्लेवाडी.
गोल्लेवाडीचा माल आहे, नऊशे साठ रुपये माल गेला बघू शकता. पावती आहे.
हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल आहे, वाळलेला कांदा बघू शकता. काय भाव गेला काका?
अकराशे पाच.
कुठला कांदा आहे? बाबुळगावचा माल आहे, अकराशे पाच रुपये गेला बघू शकता माल. पावती आहे.
खपा काप लगेच भाऊ वाद्यान साहेब.
हा बघू शकता, गुलाबी कलर मध्ये माल आहे, मीडियम साईज माल आहे सगळा. थोडासा वल्ला कांदा आहे बघू शकता, पण एक साईज आहे. काय भाव झाला दादा? कुठला कांदा आहे? गारखेडचा माल आहे, चौदाशे सत्तर रुपये गुलाबी माल गेला बघू शकता. पावती आहे, चौदाशे सत्तर रुपये. हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघ, थोडंसं बुरकट कलर माल आहे, मीडियम साईज आहे. काय भाव झाला दादा?
तेराशे एक.
कुठला कांदा आहे?
चितुंडी.
चितुंडीचा माल आहे, तेराशे एक रुपये गेला बघू शकता माल. पावती आहे. हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल आहे, कलर चांगला आहे कांद्याला, वाळलेला कांदा बघू शकता, कलर एकच नंबर आहे. काय भाव झाला मामा?
ते काय पावतीवर पंधराशे एक्क्याऐंशी.
कुठला कांदा आहे?
तलवाडा.
तलवाड्याचा कांदा आहे, पंधराशे एक्क्याण्णव एक्क्याण्णव रुपये गेला बघू शकता. सुपर क्वालिटी माल, पावती आहे. हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे आणि एक साईज माल आहे. मामू काय भाव झाला?
बारा एक्कावन्न.
कुठला कांदा आहे? सावरगावचा माल आहे, बाराशे एक्कावन्न रुपये गेला बघू शकता माल. पावती आहे. हा बघू शकता, एकदम सुपर क्वालिटी माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक साईज माल आहे आणि सुपर क्वालिटी माल आहे, एकदम सुपर माल आहे सगळा. काय भाव झाला?
किती गेला तो? एकोणावीसशे सव्वीस.
कुठला कांदा आहे?
पांजरवाडी.
पांजरवाडीचा माल आहे, सुपर क्वालिटी माल, एकोणावीसशे सव्वीस रुपये गेला बघू शकता. पावती आहे. हायेस्ट आहे बघू शकता. हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल आहे, वल्ला माल थोडासा आणि बुरकट कलर माल सगळा. काय भाव झाला काका?
पन्नास
कुठला कांदा आहे? चितुंडीचा माल आहे, अकराशे त्रेचाळीस रुपये गेला बघू शकता माल. पावती आहे. हा बघू शकता, बुरकट कलर मध्ये माल आहे, मीडियम साईज माल आहे, थोडासा गोल्टा मिक्स त्याच्यात, वाळलेला कांदा आहे पण बुरकट कलर माल आहे. काय भाव झाला काका?
बाराशे.
कुठला कांदा आहे? नगरसूलचा माल आहे, बाराशे शहाऐंशी रुपये गेला बघू शकता माल. पावती आहे. हा बघू शकता, वाळलेली साईज मध्ये गोल्टी, मीडियम साईज आणि वाळलेली गोल्टी बघू शकता, भुरकट गोल्टी. काय भाव गेली काका ही?
तीनशे.
कुठली गोल्टी?
नागडा.
नागडीची गोल्टी तीनशे दोन रुपये गेली बघू शकता ही गोल्टी. पावती आहे, तीनशे दोन रुपये. हा बघू शकता, थोडस बुरकट कलर मध्ये माल आहे, वल्ला कांदा आहे बघू शकता, मीडियम साईज आहे, थोडस वल्ला माल आहे. काय भाव झाला दादा? कुठला कांदा आहे? सावरगावचा माल आहे, हजार रुपये गेला बघू शकता माल. पावती आहे.
हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला, मीडियम साईज माल सगळा. काय भाव गेला दादा?
बाराशे अकरा.
कुठला कांदा आहे? चिचुंडीचा माल आहे. बाराशे अकरा रुपये गेला, बघू शकता माल. पावती आहे. हा बघू शकता, सुपर क्वालिटी माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता तुम्ही.
हे रोजच राहते, आम्ही रोजच राहते. हे बघ, आमचा आवाज.
कलर एकच नंबर आहे कांद्याला, नेक्स्ट साईज माल आहे. काय भाव झाला सरपंचा? कुठला कांदा आहे? गारखेडचा माल आहे. पंधराशे साठ रुपये सुपर क्वालिटी माल गेला, बघू शकता. पावती आहे.